कोटी कोटी फेरा एक एक येऊनी कोटी कोटी फेरा तेव्हा लागे वारा मानवाचा करण केवीच ब्रह्म लकोथर बंजारा रे हरी नामे बिना नहारी बोला रे हरी नामे बिना. ए माता करायला गुडा जन्म सोपा छेनी भला कोणी झट कर्म पिलान केरे साचा यो जीवला अना याचो करण याचो बियाणे भला कत पेला बंजारा रे हरी नामे बिना हरी बोला रे हरी नामे बिना. ए माता करायला गुडा जन्म सोपा छेनी भला न कोणी छट कर्म पिलान केरे साचा यो जीवला आणि याचो करण याचो बियाणे भला कत पेला ब्रह्माला कोथरा बंजारा रे हरी बोला रे हरी नामे बिना. हे श्याम उत्तम जाधव पुरो जमाई न एक सौ एक रुपया दिनो भजने रे अमाई. हे नाम गाऊ भजने माई देख सवाई ब्रह्माला गोथरा बंजारा रे हरी नामे बिना नारी बोला रे हरी नामे बिना. हे पूनम चंद्र पिता बोलो रामजी राठोडा बापू नाम बंदी मायाजी आना देखो रो बेटा भजन में नाम गाऊनी ब्रह्मा बंजारा रे हरी नामे बिना हरी बोला रे हरी नामे बिना. एन भाई भाई आठवण वन सिंगारे खाना न बापू देखो रे भाई भजने माई देखयाना. हे भाई भाई री देखो आठवण याना ब्रह्माला कोथरा बोला हरी बोला रे हा मत कराडा गुडा जन्म सोपा छेनी भडा कोणी झटा कर्म पीडा केरे साथ आयो जीवडा आचो करतानी आचो वेनी आपण बलाकत फेरेन जाया वरे करता केवीच महाराज हानुस हा राईट. तो एरे करता केर बिया काही के महाराज बलाकत फेडा कारण इती दनेरे जीवन आपणे मळी छने तो ही व्यर्थ न जायला लागत. येरे करता केवीच दीदनी आयो पामणो कते ती आयो वात जाणो खोटो छेनी भिया केनो जेरो लायो जेन देनो आणि कर्म धर्म पाप पुण्य सोबत ले जाणो ब्रह्म हरी बोला रे हरी नामे बिना. देखो भी आपने भजनेर माई वन सिंह रेखा राठोड बापूरो भाई एनोरे सामुती इक्यावन रुपया भेट दे मायो और साथो साथ एकनाथ रायमल चौहान बापूरो जमाई एनोरे सामुती एकावन्न रुपया आणि मंडाबाई काय
श्रीचंद.
श्रीचंद हा मन मंडाबाई श्रीचंद चव्हाण ए भेने सामुती एकावन्न रुपया. गोविंद धनजी चव्हाण एनोरे सामुती एकावन्न रुपया. मूलचंद फत्तू चव्हाण एनोरे सामुती एकावन्न रुपया. और साथो साथ विनोद सुखलाल चव्हाण एनोरे सामुती एकवीस रुपया. राजू रामजी रा, राठोड एनोरे सामुती एक सौ एक रुपया. जनार्दन सेवा चव्हाण एनोरे सामुती एकावन्न रुपया. गोपाल कृष्ण भगवान की दीन आयो पामणो जती आयो वत जाणो खोटो छेनी भिया केणो जेरो लायो जेन देणो कर्म धर्म पाप आणि पुण्य सोबतेर माय ले जाणू लागत. येर व्यतिरिक्त आपण सोबतेर माय काही आयनी पछ आपण काही कर रे छा सेज वात आपण बाजून मेलतानी आड मार्गने जाऊ छा पांडू करण केवीचे तिसरे चरणेर माई की बाबा रे वो नाम ल तार जीवन उद्धार वेजाय सो नाम पुण्य राशी फेरा चुकाव चौरासी नया पासी जीवन दासी तोडत काळेरी फासी. हे कवी गणेश केरो संते चरण जन्म चेनी आसी ब्रह्मा बोल बा हरी बोला रे हरी नामे बिना. ए सोम नाम पुण्य फेरा चुकाव चौऱ्याऐंशी निया बासी दिवोरी दासी तोडच काळेरी फाशी. एक कवी गणेश केरो संते चरण जन्म छेनी आसी ब्रह्मा बोल बा हरी बोला रे हरी नामे बिना. सोम नाम पुण्यराशी फेरा चुकाव चौऱ्याऐंशी अब सिद्धी ओरी दासी तोडच काळेरी फाशी. कवी गणेश केरो संते चरणी जन्म छेने हसी ब्रह्मलोको बंजारा हरी नामे बिना कोणी चुकत काय? हरी नामे बिना चुक्याळो छेनी. कारण की आपण केरे माही छा माया माही छा माया सागरेर माही तो कोतराती केवीच महाराज वा ये माया सागर मसारे माडूबी चाले रे. ये ये माया सागर मसारे नाव डूबी ये माया सागर मसारे नाव डूबी चाले रे. आ आपण बेटेचा बिया एक न एक जण आपली नाव सुद्धा डूब जायवाळी छे. आपण सुद्धा ये जागा पर रेवाळे कोणी करण के विचार सूरत से किरत बड़ी बिन पंख उड़ जाए सूरत तो जाती रहे किरत कभी न जाए. ये माया सागर मातारे नाव डूबी चाले ओ माया सागर मातारे नाव डूबी चाले. ये माया भारी खोट बिना आवाजेरी चोट नाम सहस्रती काढ सुसेवात आणि कृष्ण के गोगीता या जुने आगी खोले ये माया सागर मातारे नाव डुबी चाले. ये माया भारी खोट बिना आवाजेरी चोट नाम सहस्रती काढ सुसेवात आणि कृष्ण के गोगीता या झुले रे आगी खोले. बोल माया सागर ये गीतेरे माई शंकर लखू चव्हाण एकावन्न रुपया, राजू शंकर राठोड एकशे एक रुपया, बापूरो बेटा तुळशीराम दीपा चव्हाण एनुरे सामुती एकावन्न रुपया, जगन लखू चव्हाण एनुरे सामुती एकावन्न रुपया, केसरबाई छगन राठोड ए बाई सामुती एकावन्न रुपया, सुभाष खीरू चव्हाण एनुरे सामुती एकावन्न रुपया आणि खीरू रामा राठोड उनुरे सामुती एकावन्न रुपया. तोरे करता केवी जीवी आई माया भारी खोट बिना आवाजे रे चोट नाम सहस्रती काठ जनाची सुचवा. कृष्ण के गो गीता अर्जुनेरी आखी खुली रे शेवटेन देवे बिना शेवटेन आपण कत जायवाले छा वतच जायवाले छा बरोबर छे नी जते ती आहे वत जाणून लाग्यालो छे आपले ना. कारण केवी जीविया मनक्या जीवनेर माय आयो तो काहीतरी आचो वागतानी रावण याचो कोणी वागो माया सीता वठाले गोया नवो न आयो काळ कागो पण शेवट कोणी जागो अन ब्रह्म ज्ञान दिलो नया ज्ञान भरी या माया सागर मातारी नाव डुबी तारी रे. ए रावण याचो कोणी वागो माया सीता वठाले गो नुवोनी आयो काळ खागो पण शेवट कोणी जागो अन ब्रह्म ज्ञान दिलो नया ज्ञान भरी रे. ए माया सागर मातारी नाव डुबी. रावण याचो कोणी वागो माया सीता वठाले गो ओन आयो काळ खागो तरी शेवट कोणी जागो. तो ब्रह्म ज्ञान दिनो वालीवेर छोरा आगंद शिष्टाई कीधो पण मानो काई मानो कोणी तो व्यर्थ चले गो. तो वरे करता व्यर्थ न जाय न वेणो कारण की खुदाई भगवान वेतो पण वन भगवान जल्दी कळो कोणी करताने वर नाम लार रे गो. अक्षर तीन वेगे अक्षर कतरा वेगे रावण तीन अक्षर पचवून दीड अक्षर भारी पडगे रा आणि म ये दी अक्षर होना भारी पडगे महाराज. तो आज आपण प्रत्येक व्यक्ती राम राम काचा आणि रामेरे नामेती जीवनेर उद्धार होच आणि शास्त्र कच बरोबर सकने तो अशा प्रकारे ती तो जन्मेर माई आहे तो काहीतरी जीवनेर माई काहीतरी सार करले ताणी जायन वेणो. बंजारा समाजेर माई बंजारा समाजेर माई हमार बंजारा समाज असुशिक्षित वेतो. काही काळे पूर्वी लग्नी करेवाळो गोरमाटी वेतोय. महाराज शास्त्र नावाची चीज काय चाहिए म्हणून करे मालूम येते ती कोणी, पण आज आपण सेन शास्त्र कले लागो. पण हमारी याडी बहीण येती काकी दादी वेती येऊन काहीच मालम कोणी वेतो. हे जंगल झाडी माई रेवाळ मार गोरमाठी, पण वो टाइमेर माई वनूर ढाईती जे काही वार्ता घडगी वनूर काही केली वो गिदेर रुपेर माई लेल दी. वो केर माई लीधी गिदेर रुपेर माई लेल दी. आणि दो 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 समाजे लसकरी होये जाय दीवाना राजा लोभी होये दीवाना बेटा लोभी होये दीवाना. बेटा कसे करता लागायचा यासे कार्य घडाय करता. पण तो टायमर माय मारी आणि काय एखादी येरमाई लखमेली ती काय वो लखमेली ती कोणी, पण वनूर विचार सुंदर आणि श्रेष्ठ वेते येते सुशिक्षित, कारण शिके कोणी वेते पण बुद्धिमान वेते ते करताना वो गिदेर माई केतानी जामेलीच धू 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 धुसा बाजे लष्कर होए जाए दीवाना, ज्यादा लोभी होए दीवाना आणि भेटा लोभी, कारण की ये भारतवर्षेर माई मार छोरा राज कर चाहे कतेरी हो बंजारा, पण ये गिदेर माई जनरल विषय करताना चलेगी महाराज. आत्राच कोणी देखो याडीर विचार कसे वेते घरे माई खिडकी माहिती बाहेर आंगणे माई डोकरा वो डोकरा काय कच किडिया मोता रे चाल कोई न बांधे पार दीवाना. ओ आ किडिया मोता रे चाल कोई न बांधे पार. हा हा काय कच किडी मुतारेल चाल कोई न भांदे पाळ दीवाना. वा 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 वा.